नमस्कार माझ्या वर्धावासियांना. हे वर्धेचे आहेत आणि तुमचं नाव काय सांगा?
Shashikant.
आडनाव?
वडे.
हे Shashikant वडे आहेत आणि अचानक यांची पत्नी मरण पावली, म्हणजे 9 वर्ष झालेली आहे मरण पावली. तर हे वडे हे याने एवढे चांगले व्यक्ती आहेत की सुशिक्षित. तर पत्नी मेल्याच्या नंतर हे घरच्या लोकांनी यांना आतमध्ये टाकून दिलं, जेवण द्यायचं नाही द्यायचं, आंघोळ करायची नाही करायचं, आणि ब्रश करायचं कधी नाही करायचं. म्हणजे 9 वर्षापासून कमसे कम यांच्या जे केसा आहे ना, तर कमसे कम yewale झाले. yewale झाल्याच्या नंतर आता एवढे झाल्याच्या नंतर केस तर घरच्या लोकांनी काय केलं, एका रूममध्ये पॅक करायचे. एका रूममध्ये पॅक करून ठेवल्यानंतर यांचे केस वाढून गेले, आंघोळ नाही. तिसरी गोष्ट यांच्या जटा वाढल्या. चौथी गोष्ट यांना जसं कुत्र्याला तरी आपण चांगलं जेवण देतो, तशाच याला एकदम म्हणजे बेकार करून टाकली. काय यांना पागल बनवून टाकलं. आणि पागल बनवण्याचा कार्य म्हणलं पागल बनवण्याचा कारण म्हटलं तर हे घरचे लोक दोषी, घरचे लोकच खरोखरच पागल बनवतात. तर दिनांक माझ्याकडे केव्हा आला तुम्ही बोला Shashikant?
3 दिवस झाले.
3 दिवस, 8 दिवस झाले माझ्याकडे तुम्ही 8 दिवस झाले आल्या तर. आणि रिश्तेदारांनी यांना आणलं गाडीमध्ये टाकून, यांनी मारुतीमध्ये यांना आणलं. तर यांना आणताना कमसे कम 5 ते 6 लोक यांच्यासोबत आले. आणल्याच्या नंतर गाडीमध्ये बसल्याच्या पाहिल्याच्या नंतर मला वाटलं अरे बापरे, हे तर खूप भयानक केस आहे, ही माझ्या सांभाळणं होणार का? मग काढलं, काढल्याच्या गाडीच्या बाहेर काढलं. काढल्याच्या नंतर माझ्या पतीने यांचे पूर्ण टकला करून दिलं, यांचं शेविंग करून दिलं, यांचे कपडे पुढे ते आम्ही काढून फेकून दिले. आणि मग आम्ही त्यांचं नावाने आम्ही विचारलं, Shashikant तुझं नाव काय, तुमचं नाव काय? तर हा म्हणाला आम्ही पुरं फ्रेश केल्याच्या नंतर माझं नाव म्हणजे Shashikant वडे. तर मला तुम्ही राहणार का? नाही म्हणे, मी 2-4 दिवस राहते म्हणे, मग नंतर आपल्या गावाला चालले जातो म्हणे, कारण की माझ्या पोरीची आठवण येते म्हणे. मग आम्ही याला फ्रेश केलं, सगळं केलं, सगळं केलं. दुसऱ्या दिवशी आमचं आश्रमाचं काम करायला लागलं, माती त्या गड्ड्यात टाकायला लागले, ते आपला कचरा काढून झाडू मारायला लागले आणि खूप चांगलं राहायला लागले. तर आता ते Shashikant काय म्हणतात की मला इथं खूप चांगलं वाटते, काय मला खूप चांगलं वाटते. आता ते झुल्यावर बसलेले आहे. आणि पहा, जेव्हा हे पागल होते तेव्हा कसे होते आणि आता हे जे आम्ही यांना चांगलं व्यवस्थित यांची कटिंग करून दिलं आणि आमच्या आश्रमामध्ये राहायला लागले, तर आता पोझिशन काय आहे काय? तर मेन म्हणलं तर यांना पागल बनवण्याचा कारण काय, हे घरचे रिश्तेदार, हे घरचे रिश्तेदारच त्यांना पागल बनवतात. जर त्यांची पत्नी मरण पावली, ते डिप्रेन्समध्ये गेले, तर घरच्या लोकांनी काय करायला पाहिजे होतं? याला दररोज आंघोळ करून दिलं, हप्त्याने शेविंग करून द्यायचं होतं आणि व्यवस्थित आपल्या सोबत त्यांना ठेवायला पाहिजे होतं. ते ह्या लोकांनी पागल करून माझ्या आश्रमामध्ये आणून सोडलं. मी तुम्हाला यांचा व्हिडिओ दाखवते आणखी. जेव्हा हे माझ्या आश्रमामध्ये होते तेव्हाची ती परिस्थिती कशी होती आणि आता ती परिस्थिती कशी आहे पहा. आता तो आमचा एक गड्डा एक बुजवायचा आहे. आता आमच्या शशिकांतजी तो गड्डा बुजवणार, पावडा घेऊन, घमेला घेऊन. चला या Shashikant वडे, Shashikant वडे वर्धेचे. पहा कसे कामं करतात आमच्या आश्रमामध्ये येऊन काय, आणि कसे हे राबतात आमच्या आश्रमामध्ये. पहा आता हे स्वतःच स्वतःच गिट्टी आणि हे थोडासा खळंगणा भरत आहेत आणि पहा आता ते कुठे नेऊन टाकतात. चला उचला Shashikant, उचला, चला टाका तिथे टाका. हा हा घ्या, कामं करायचं. हा टाका इथे. हा पहा शशिकांतजी, एक पागल व्यक्ती वर्धेचे Shashikant वडे कसे काम करत आहेत आश्रमामध्ये काय, आणि किती चांगलं व्यवस्थित दिसतात हे. पहा यांचं रूप पहा, कामं करण्याची यांची आयडिया पहा आणि सर्व माझ्या आश्रमात झाडू मारतात. Shashikant भरा हा गड्डा, आणा लवकर लवकर आणा, चला कामं करा, भरा. ते घ्या Shashikant, इथून हे उचला, हे उचला, हे माती उचला, चला घ्या टाका तिथे, पटपट टाका. हो गड्ड्यात टाका. हा घ्या. चला. आता काय करायचं आहे Shashikant? बगीच्यामध्ये चलायचं, बगीच्यातला कचरा काढायचा. आता तुम्ही भरपूर काम, गड्डा भरलेला आहे काय. आणि यांना यांना शौक कायचा आहे खरा तंबाखू. यांना खरा तंबाखू दिल्याशिवाय यांचं मूड फ्रेश नाही. दुसरं गोष्ट, यांना प्रेम, यांना दोन टाइमचं जेवण, यांना आंघोळ आणि व्यवस्थित बोलणं, व्यवस्थित चालणं आणि यांना म्हणजे बोलणं चांगलं व्यवस्थित, "ये रे बाबा, हे कर रे बाबा," काय तर मेंटल लोक आरामशीर ते सुधारतात, जास्त मेंटली होत नाही. माझ्याकडे 16-17 पूर्ण मेंटलिटी आहे, माझ्याकडे पूर्ण 16-17 पूर्ण मेंटली आहे. परंतु असे झालेले आहे की ते 15-15 वर्ष माझ्या आश्रमामध्ये राहून सुद्धा कुठेच नाही गेले, कुठेच नाही गेले फिरायला. तर एकच आमची एक शोभा आहे, तर कधी कधी बाहेर जाते, तर ते प्रसिद्धीच आहे, तिला आणायला मी जाते म्हणा, म्हणजे कुठेच जात नाही ती, आपल्या वरोरा शहरामध्ये फिरते. परंतु 16-17 निस्ता मेंटॅलिटी डिस्टर्ब आहे, तर ते माझ्या आश्रमामध्येच आहे. दुसरी गोष्ट, यांच्या रिश्तेदार पागल लोकांचे जे पागल म्हणतात आणि वाऱ्यावर सोडतात, बाहेर काढून टाकतात. तर जेव्हा ते बाहेरून आले आणि मी जेव्हापासून त्यांना पकडलं आणि जेव्हापासून माझ्या आश्रमामध्ये ठेवलं, तर ते बाहेर जायचं नाव नाही. तरी मी तुम्हाला जनताला मी विनंती करते की असे कोणी जर असतील, रिश्तेदार म्हणो, चाहे लावारीस म्हणो, काय, त्यांना आणून द्या, तर मी त्यांचा व्यवस्थित सांभाळ करेन. जय हिंद, जय भारत. Sonutai Yewale.